तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो व्हिडिओ आहे ते एकदम फुल फायनल विषय हार्ड प्रकार झालेला आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला जो आहे तो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सोबतच ह्या व्हिडिओ तुम्हाला जे मटेरियल आहे ते आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करण्यास काहीच अडचण आली तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो पण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मग मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघू आणि एडिटिंग कसं करायचं हे शिकून घेऊ. तर चला जाऊया आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती.
मार्केट आता आपलं आहे.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुमचं जे सुपर VPN आहे ओपन करून घ्यायचं आहे, तुम्हाला ॲड येऊन जाईल. ॲड इथं स्किप करून घ्यायची आहे आणि ते कनेक्टिंगवर तर क्लिक करून द्यायचं, म्हणजे तुमचं VPN जे आहे ते कनेक्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो आपलं जे VPN जे आहे ते कनेक्टिंग झालेलं आहे. त्यानंतर डायरेक्ट बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर ते कॅपकट ॲप आपलं जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो काहीसा अशा बी दिसून जाईल, ते स्किप करून घ्यायचं आहे. कोपऱ्यामध्ये तुम्हाला जो आहे उजव्या साईडला ऑप्शन येऊन जाईल. खाली इथं एडिटमध्ये यायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर इथं फोटोजमध्ये जाऊन मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर ते SP भाऊंचा मी जो फोटो आहे तो इथं सिम्पली ॲड करून घेतो. तर हा जो फोटो इथून ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर खाली ॲड ॲडोज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं फाईलवरती जायचं आहे आणि तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. मी त्याच्यामधलं जे सॉन्ग आहे इथून ॲड होऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो मला हा जो फोटो आहे तो आपल्या सॉन्गनुसार ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो परत सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपले फोटो जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो सिम्पली इथं बघू शकता मी तुम्हाला कटिंग जे आहे ते ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. मी आपला व्हिडिओ जो आहे तो थोडासा लहान होऊन जाईल आणि तुम्हाला समजेल पण पट करून. तर इथे तुम्हाला 1.5 सेकंदाच्या थोडंसं पुढे यायचं आहे, म्हणजे 1.5 आणि 2 सेकंदाच्या मध्ये यायचं आहे. तिथे एक तुम्हाला एक चढ दिसेल ॲडोमध्ये. तिथे मित्रांनो तुम्हाला हा जो आहे ते कट करून घ्यायचा आहे फोटो. परत 2 सेकंदावर करून घ्यायचा आहे, परत 2.5 सेकंदाला आणि 30 सेकंदाला थोडंसं पुढं आणि परत 3.5 सेकंदाच्या थोडं पुढं आपण जो आहे इथून कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बरोबर 7 सेकंदाला थोडंसं पाठीमागं आपण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर 10 सेकंदाला थोडंसं पुढं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 12 सेकंदाला आपला फोटो जो आहे इथून व्यवस्थितरित्या कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला यायचं आहे, परत पहिल्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे.
इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि एक नंबरचा जो इफेक्ट आहे तिथून इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं आपण अशा वेळी झूम करून घ्यायचं आहे. पहिला फोटो म्हणजे 2 नंबरचा फोटो क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इनमधला हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे आणि परत मित्रांनो दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन आउटवरला म्हणजे इनवरला दुसरा फोटो जो आहे म्हणजे दुसरा इफेक्ट जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट जे आहेत आपल्या चारही फोटोना ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुढच्या फोटोवरती क्लिक करून जो आपला लांबडा फोटो आहे त्यावरती क्लिक करून इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. एक नंबरचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. इफेक्ट ॲड केल्याच्यानंतर ही जी स्पीड आहे ती 9 सेकंद करून घ्यायची आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळी इफेक्ट आल्याच्यानंतर तुम्हाला तिथं थोडंसं बॅक यायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला काहीसं अशा वेळी लोडिंग होऊन जाईल आणि ते 2 नंबरचा इफेक्ट जो आहे ट्रेंडिंगमधला ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत तुम्हाला तशाच प्रकारे इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. थोडंसं खाली आल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो ब्लिंकचा जो इफेक्ट आहे ते तुम्हाला इथे कुठेतरी दिसून जाईल. तर आपण इफेक्ट जो आहे तिथून ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता व्हाईट फ्लॅश हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. मित्रांनो तुमचा इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो आपण व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्या नंतर परत पुढच्या फोटो तुम्हाला अशा वेळी क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, तर कॉम्बोमध्ये जायचं आहे. इथे इफेक्ट मित्रांनो तुम्हाला भरपूर बघायला मिळते. ह्याच्यामध्ये कोणाला तुमचा इफेक्ट जो आहे ॲड करून घ्यायचा आहे तो इथे ॲड करून घेऊ शकता आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जो आहे आपण इफेक्ट जो आहे व्यवस्थित ते ॲड करून घेऊ. इफेक्ट ॲड केल्याच्यानंतर इथं बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. इथून मित्रांनो इफेक्ट जे आहे ते भरपूर आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो मग एक इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा इफेक्ट इथून पूर्ण व्हिडिओ दिसून जाईल. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे परत आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण कोणता एक इफेक्ट जो आहे ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली याच्यामध्ये मित्रांनो मी इफेक्ट जो आहे इथून हा जो इफेक्ट आहे ॲड करून घेऊ शकतो किंवा मी हा जो इफेक्ट ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून देतो. त्याच्यानंतर मित्रांनो पुढच्या फोटोजवळ यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. एक नंबरचा इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला थोडंसं अशा वेळी पुढे यायचं आहे जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. इथून आपला हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा वेळी पाठीमागे जिथं आपला हा इफेक्ट संपतो तिथे येऊन इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे, सॉरी बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. एक इफेक्ट कोणता ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे आणि हा जो इफेक्ट आहे हा मित्रांनो जिथपर आपला फोटो आहे तिथपर तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे, बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की जिथं परत आपला हा इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. इथे बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊन इथं ग्लोनिंग लेन्समध्ये जायचं आहे आणि थोडंसं मित्रांनो तुम्हाला जो इफेक्ट लोड होऊन जाईल. परत थोडं खाली यायचं आहे. हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर अशापैकी इफेक्ट संपल्याच्यानंतर परत त्या इफेक्टवरती क्लिक करून तो कॉपी करून घ्यायचा आहे आणि मित्रांनो त्या इफेक्टवरती क्लिक करून अशा वेळी लहान करून घ्यायचं आहे आणि आपला इफेक्ट जो आहे इथून शेवटपर्यंत दिसून जाईल. परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, इथे ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून इथे ॲडवरती क्लिक करून द्या आणि तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे आणि ही जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ इथून अशा प्रकारे घ्यायची आहे. मी आपला जो लोगो आहे इथून पूर्ण व्हिडिओमध्ये दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो वरती शेअरचा आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून जसं तुम्ही दिसला तुमचा व्हिडिओ जो तो एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर तुमचा जे VPN आहे ते अजिबात बंद करायला विसरू नका. VPN नक्की बंद करा मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.